नाथखोळा पब्लिक गोळा, वार गुरुवार, दिनांक सात, सकाळ धरून आपले एकशे ऐंशी लिटर संपले. अजून डबल स्पेशल आपण नाईट साठी साठ लिटर घेतले. कसा डन का स्पेशल स्पेशल नाईट साठी साठ लिटर घेतले आपण. तुम्हाला आपल्या हॉटेलची जत्रा दाखव, जत्रा हॉटेलची ज- जत्रा कशी असते तुम्हाला दाखव. चला मी गर्दी आणि जत्रा कशी बघा तुम्ही तुळजाई. चला मग टाइम दाखव एक मिनिट. टाइम बघा किती वाजला, पाच वाजून छप्पन मिनिटं. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. उघड मा डायरेक्ट दोन चाळीसचा रेकॉर्ड आज. मग गर्दी दाखव. चला आपल्या हॉटेल स्पेशल आपल्या हॉटेल कशी गर्दी. साडेपाच वाजले टाइम, गर्दी बघा. हा उघड माय कशी गर्दी, स्पेशल गर्दी. म्हणजे चहा पिण्यासाठी लोक आले स्पेशल. स्पेशल सिरियस आले पोरं चहा घेण्यासाठी आपल्या हॉटेलला दररोज येते जत्रा. हा याला म्हणायचं जत्रा. स्पेशल जत्रा कशी म्हणा, याला म्हणा जत्रा. याला चहा पिऊ. पावसामध्ये बघा, पाऊस चालू आहे किती बघितलं का? पाऊस चालू आहे, पावसात एवढी गर्दी आपल्या हॉटेल बघा कशी जत्रा. हा त्याला म्हणायचं चहा पिण्यासाठी तुळजाला गर्दी कशी जत्रा गर्दी, यावाच लागतं मग चहा प्यायला. कशी जत्रा यावाच लागते मग. कुठे यायचं? Tuljai chaha Madalmohikar. आपला विषय कसा आहे जरा महाराष्ट्रात टॉपचा. हे बघा स्पेशल मलाई कॉफी प्यायला आले लोक आपले. कुठून आले मलाई कॉफी प्यायला? सांगा.
परभणी परभणी.
हे बघा स्पेशल परभणी आले मलाई कॉफी पिण्यासाठी आपल्या हॉटेलला.
परभणी परभणी.